पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचिया. दुसरे चरण संताचिया. कृपा झाले कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. त्यांच्या कृपा झाले कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो श्री ज्ञानेश्वरा. ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो श्री ज्ञानेश्वरा. ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, तुकाराम श्री तुकाराम. ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो श्री ज्ञानेश्वरा. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण, श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. विठ्ठल विठ्ठल. योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी, पाहता पाहता मना न पुरे धनी. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचा तीन चरणाचा अभंग आहे. या अभंगामध्ये ज्ञानेश्वर महाराज आपला स्वतःचा अनुभव सांगतात.
प्रतिवर्षाप्रमाणे चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह, श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, श्रीमद भागवत कथा, आमचे हरिभक्त पारायण भागवताचार्य देवीदास महाराज लिंगापूर यांच्या द्वारे मला तुमचा सर्वांचा काय दर्शनाचा योग आलेला आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारची कथा सांगतात बरं का, त्यांच्या वाणीमध्ये अतिशय गोडवा आहे. तसेच आमचे ज्ञानेश्वरी व्यासपीठ रामदास महाराज भागवताचार्य कीर्तनकार ते सुद्धा इथे, त्यांना सुद्धा धन्यवाद करते. तसेच आमचे गायनाचार्य दिनेश महाराज ते सुद्धा अतिशय सुंदर अशा प्रकारचा त्यांचा आवाज आहे. तसेच आमचे हरिभक्तपरायण वैभव महाराज तबला वादक, अतिशय सुंदर महाराज तबला वाजवतात. काय मूर्ती लहान आहे पण काय कीर्ती महान आहे. सुंदर अशा प्रकारचं सातही दिवस सुंदर अशा प्रकारचं पखवादाचं तबल्याचं वादन काय त्यांनी केलेलं आहे. म्हणजे बघा ना, त्यांच्याकडे बघून आपण त्यांचं कौतुकच करण्यासारखं आहे. तसेच आमचे परमेश्वर महाराज गायनाचार्य परमेश्वर महाराज, पंढरीनाथ महाराज, मृदंगाचार्य दादाराव महाराज, केशव महाराज, हरमन संभाजी महाराज, दिगंबर महाराज, संभाजी धुमाळे, रुखाजी महाराज, तसेच सर्व गायनाचार्य मृदंगाचार्य सर्व गावकरी मंडळी, परिसरातील मंडळी आणि मला आज ही सेवा जी प्राप्त झालेली आहे तुमच्या सर्व गावपतीच्या वतीनं. विठ्ठल विठ्ठल. तसेच आमचे चोपदार बाबा गावातले का बाहेरचे गावचे? गावातलेच आहे. तसेच आमचे माईक सिस्टीमवाले अतिशय सुंदर अशा प्रकारची गोड माईक सिस्टीम आहे, त्यांना सुद्धा धन्यवाद. आणि तुम्हाला सुद्धा मातृवर्ग पितृवर्ग तुम्हाला सर्वांना काय धन्यवाद देते आणि आमचे विनयकरी बाबा यांना सुद्धा काय धन्यवाद देते आणि सेवेला सुरुवात करते. विठ्ठल विठ्ठल. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आपल्या गावामध्ये भव्य दिव्य अशा स्वरूपाचा अखंड हरिनाम सप्ताह काय चालू आहे. बऱ्याचशा वर्षापासून आपल्या गावामध्ये अखंड हरिनाम चालू आहे आणि सुंदर अशा प्रकारचं असं दृष्ट लागण्यासारखा कार्यक्रम आहे. आज जो अभंग आहे ज्ञानोबारायांचा आहे, या अभंगामध्ये ज्ञानोबाराय आपला अनुभव सांगतात. कोण आहे हो माऊली? महाराज माऊली ही या जगाच्या पाठीवर सगळ्यात जर थोर संत कोण असेल तर ज्ञानेश्वर महाराज आहे.
थोर संत आहे. ज्ञानोबाराने 22व्या वर्षी समाधी घेतली. ओके, 22व्या वर्षी असं म्हणतात की 22व्यावर भर तारुण्य असतं, विषयाची आसक्ती त्या अवस्थेमध्ये असते. पण ज्ञानोबाराय असे संत महात्मे की 22व्या वर्षी त्यांनी काय समाधी घेतली. काय चमत्कार आहे. म्हणजे केवढं वैराग्य माऊलीकडे की 22व्या वर्षी समाधीला बसतात. बरं, माऊली काय अशी सामान्य समाधी नाही माऊलींची, संजीवन समाधी आहे. आपण म्हणतो महिलांना 50% आरक्षण कोणा दिलं? सरकारने. बरोबर ना बाबा? महिलाला आरक्षण कोणा दिलं? 50% सरकारने दिलं. मला सांगा, ज्ञानोबाराने 700 वर्षापूर्वी महिलांना आरक्षण दिलं. कसं काय आरक्षण दिलं बघा. पूर्वी महाराज 700 वर्षापूर्वी माऊलीच्या काळामध्ये खालच्या जातीचा असेल, आवाज करू नका, शांत बसा, विठ्ठल विठ्ठल. खालच्या जातीचे असेल तर पूर्वी त्या काळामध्ये मंदिरामध्ये येण्याची परवानगी नव्हती त्यांना. गावाच्या बाहेर राहिलं जायचं, खूप असे नियम पाळले जायचे त्यांना, असं वेगळंच त्यांचं. पण महाराज ज्ञानोबारायांचा अवतार झाला आणि ज्ञानोबाराने काय क्रांती केली माहितीये का? आरक्षण, पहिलं आरक्षण जर कोणा दिलं असेल तर ते म्हणजे ज्ञानेश्वर महाराज आहे. कसं मला सांगा, चोखोबाराने अभंग लिहिले. चोखोबारा काय? चोखोबाराने अभंग लिहिले, चोखोबाराच्या पत्नीने सुद्धा अभंग लिहिले, त्याच्यानंतर जनाबाईने सुद्धा अभंग लिहिले. या अभंगाचा अर्थ काय? न भंग इति अभंग, म्हणजे ज्याचा कधी भंग होत नाही. म्हणजे चंद्र सूर्य आहे तोपर्यंत, नवे नवे जोपर्यंत अभंग आहे तोपर्यंत चंद्र सूर्य आहे. म्हणून ज्ञानोबारायांनी ही क्रांती केली. काय क्रांती केली? महिलांना आरक्षण दिलं, सगळ्यांना सगळ्यांना अधिकार दिला महाराज. या रे या, या रे या रे लहान थोर, या ते भलती नारी नर. आपण म्हणतो सावित्राबाई फुले, महात्मा फुले यांना काय मुलींना शिकवलं. मला सांगा, माऊलीने सगळ्यांना अधिकार दिला. या रे या रे लहान थोर, या ते भलती नारी नर. महाराज त्या काळामध्ये, माऊलीच्या काळामध्ये, 700 वर्षापूर्वी तुकोबारायाच्या काळामध्ये काय होतो स्त्रियांना, महिलांना चूल आणि मूल होतं. महिलांना फक्त चूल आणि मूल एवढीच त्यांची होती. पण आज मुलगी महाराज, काय मुलींची प्रगती झाली. कशामुळे हो? माऊलीची क्रांती आहे. विठ्ठल विठ्ठल. महाराज, आपण एवढे भाग्यवान आहोत, एवढे भाग्यवान आहोत की आपण आपला महाराष्ट्रामध्ये काय जन्म झाला. का बरं जन्म झाला? ज्ञानोबरायासारखे संत, तुकोबरायासारखे संत, कारण ही भूमी संताची आहे. पवित्र तो कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते. सांगायचं काय, ही भूमी पवित्र आहे महाराज, म्हणून हा महाराष्ट्र अतिशय ना आपण खूप भाग्यवान आहे. या देशामध्ये आपण भरतखंडी नरदेह प्राप्ती हे तो परम भाग्याची संपत्ती.
हे तो परमभाग्याची
मी 7 वर्षापूर्वी तामिळनाडूला गेले बरं का बाबा. महाराज, तिकडे आपल्यासारखी शेतीच नाही, तिकडे आपल्यासारखं पीक सुद्धा नाही, तिकडे आपल्यासारखी घरं सुद्धा नाही. म्हणजे सांगायचं काय की सगळं काही जरी उत्पन्न होत असेल, सर्व काही जरी वैभव असेल, ते केवळ आणि केवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये. म्हणून आपण भाग्यवान आहोत महाराज. आपला भारत देश एवढा भाग्यवान, आपण एवढे भाग्यवान आहोत की या भारत देशामध्ये आलो. विठ्ठल विठ्ठल. ज्ञानोबरायचं महाराज माऊलीकडे बघा तुम्ही, बघा माऊली कोण आहे हो? पुरुष आहे. माऊली महान संत आहे. ज्ञानदेव वैष्णव मोठा, ज्ञानोबराला महान मोठा वैष्णव म्हणाले सगळ्यापेक्षा. का? त्याचं एक कारण आहे महाराज. ज्ञानोबाराय कोण आहे? पुरुष आहे. मग त्यांना कोण काय म्हणतात हो? ज्ञानराजा माझी योग्यांची माऊली. योग्यांचीच नाही माहित, साधकाचा माया बाप दरुशन हरे ताप. साधकाचा माय बाप दरुशन हरे ताप. सर्व गोष्टी सुखरूप ज्ञानोबा.
ज्ञानोबा साधकाचाच नाही महाराज, साधकांचा मायबाप आहे, योग्यांचा आहे. नवे नवे ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्याला कोणी नाही त्याला माझी माऊली आहे. आणि खरं सांगू, माझं उदाहरण सांगते, मी 10 वर्षापासून आळंदीमध्ये राहते. माऊली एवढी काय माऊलीचं काय वानू आता नपुरे हे वाणी, मस्तक चरणी ठेवीत असे. ब्रह्मादेव सुद्धा माऊलीचं वर्णन करू शकत नाही, एवढ्या माऊली श्रेष्ठ आहे. विठ्ठल विठ्ठल. महाराज, ज्ञानेश्वरी ही सागर आहे. सागराचा जसा अंत लागत नाही तसा ज्ञानेश्वरीचा अंत लागत नाही. म्हणून ज्ञानेश्वरी रोज वाचली पाहिजे, गाथा रोज वाचला पाहिजे. मी तर म्हणेल, कोणाला जर आत्महत्या करण्याचा जर विचार येत असेल ना, तर त्याने अगोदर ज्ञानेश्वरी वाचावी. महात्मा गांधी ज्यावेळेस त्यांना विचार सुचत नव्हते, मी असं वाक्य ऐकलेलं आहे, त्यावेळेस ते काय करायचे हो? त्यावेळेस ते गीता वाचायचे. मग गीता वाचल्यावर गीतेतून त्यांना काय उपदेश प्राप्त व्हायचा? गीतेतून त्यांना दिशा दिसायची, वाट दिसायची. तसं महाराज आपल्याला कधी टेन्शन आलं, कधी आपल्या जीवनामध्ये नैराश्य आलं, कधी असं वाटलं की आता जगायचंच नाही, त्यावेळेस महाराज ज्ञानेश्वरी वाचलीच पाहिजे. का? खास आणि खास आपल्या महाराष्ट्रासाठी नवे नवे जगासाठीच निर्माण केली, पण आपल्यासाठी ज्ञानेश्वर महाराजांनी काय ज्ञानेश्वरीची काय रचना केली. विठ्ठल विठ्ठल. महाराज ज्ञानेश्वरीमध्ये व्यवहार शिकवलेला आहे, ज्ञानेश्वरीमध्ये परमार्थ शिकवलेला आहे, ज्ञानेश्वरीमध्ये खावं कसं हे शिकवलेलं आहे, ज्ञानेश्वरीमध्ये झोपावं कसं हे शिकवलेलं आहे. म्हणजे सर्व काही ज्ञानेश्वरीमध्ये, सगळं काही जीवन नव्हे महाराज, पृथ्वी मूर्ती तिन्ही लोकातलं जी क्रिया आहे सगळं ज्ञानेश्वरीमध्ये आलेलं आहे. बघा, बोलावं कसं हे सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये शिकवलेलं आहे माऊलीने. काय म्हणतात माऊली? तैसी साचा आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. माऊली म्हणतात साचा आणि मवाळ, खरं बोलावं, खरं बोलावं, साचा आणि मवाळ, मधुर बोलावं. खरं सांगू, आपल्याला जर जग जिंकायचं असेल ना, तर काय लागतो? काय लागतं बाबा? तोंडामध्ये गोडवा असला पाहिजे. बरोबर आहे, गोडवा असला पाहिजे. बघा ते एक गीत आहे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला गोड बोलावे. आपल्या जर दुसऱ्याची मन जिंकायची असेल तर आपल्या तोंडामध्ये काय गोडवा असला पाहिजे. कोणालाच वाईट बोलू नये महाराज. माऊली म्हणतात, तैशी साच आणि मावाळ मितले आणि थोडं बोलावं. काही काही माणसे एवढे बडबड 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 करत राहतात, त्यांच्या वाणीला विरामच नसतो. मिथले आणि रसाळ, रसाळ असले पाहिजे, त्या शब्दामध्ये गोडवा असला पाहिजे. रसाळ मिथले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. मला सांगा, आपण असं बोललं पाहिजे. माऊली शिकवितात बरं का आपल्याला. आपल्याला माऊली शिकवतात काय? शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. म्हणजे आपल्याला एकदा जन्माला यायचं, करोडो वर्षानंतर आपल्याला हे शरीर प्राप्त झालेलं आहे, पुन्हा नाही बरं का. एकदा गेलं गेलं. मग मला सांगा, आपण कसं बोललं पाहिजे? अमृतासारखं बोललेलं आहे. मग आपल्याला काही कमी का हो? विठ्ठल विठ्ठल. मला सांगा, ज्ञानेश्वर महाराजाला सगळ्यांना माऊलीचं चरित्र ज्ञातच आहे. माऊलीला किती त्रास झाला, मधुपुरी मिळू दिली नाही, ज्ञानोबाराय असताना आई वडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेतलं, बरोबर ना? माऊलीला सारखा जर त्रास आपल्याला झाला असता तर आपण कोर्ट कचेऱ्या फिरलोच असतो महाराज. पण मला सांगा, माऊलीने एवढाही त्रास बघून ज्ञानेश्वरीमध्ये एखादी तरी तक्रार केली का?